मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. आठवा वेतन आयोग बाबत आताची मोठी अपडेट, लोकसभेत तारांकित प्रश्न उपस्थित. बातमीचे शीर्षक आहे, आठवा वेतन आयोग बाबत आत्ताची मोठी अपडेट, लोकसभेत तारांकित प्रश्न उपस्थित. चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भातील तारांकित प्रश्नाबाबत. काय आहे तारांकित प्रश्न? दोन्ही सभागृहात कोणी उपस्थित केले तारांकित प्रश्न? काय मिळाले उत्तर तारांकित प्रश्नाच्या संदर्भात? या सविस्तर माहिती बाबत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाबाबत आताची मोठी सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. याबाबत संसदेत दोन्ही सभागृहात विविध प्रश्न अर्थमंत्र्याला विचारण्यात आले. सदर प्रश्नाला अर्थमंत्र्यांकडून उत्तरे देण्यात आले. दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेत सदस्य कंगना रानौत व साजदा अहमद यांनी तारांकित प्रश्न क्रमांक दोनशे पस्तीस नुसार कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगाबाबत प्रश्न उपस्थित करण्यात आले. या प्रश्न यामध्ये याबाबतचे प्रश्न आणि उत्तर पुढील प्रमाणे पाहू शकतात. ए प्रश्न, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना पगार व पेन्शन सुधारण्यासाठी सरकारने आठव्या वेतन आयोग आयोग सी पी सी स्थापन केली आहे काय? सदर प्रश्नाला उत्तराला अनुसरून उत्तर देताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नमूद केले की सरकारने आठवा वेतन आयोग सी पी सी स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. बी प्रश्न, तसे असल्यास आयोगाच्या संदर्भातील अटी व पेन्शनच्या सुधारणेसाठी सरकारने आठव्या वेतन आठवा वेतन केंद्रीय आयोग सी पी सी स्थापन केला आहे काय? यावर उत्तर देताना निर्मला सीतारामन यांनी सांगितले की योग्य वेळी निर्णय घेतला जाईल असे नमूद करण्यात आले. सी प्रश्न, सातव्या सी पी सी स्तरावरील केंद्र सरकारच्या कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या अंदाजे संख्या आठव्या वेतन आयोगाच्या सी पी सी द्वारे लाभ मिळवण्याची शक्यता आहे की ज्यामुळे ओडिशासह देशभरातील उपयोग उपभोग वाढेल व आर्थिक वाढ होईल. उत्तर, यावर उत्तर देताना निर्मला सीतारामन यांनी नमूद केले की केंद्र केंद्र सरकारच्या नागरी कर्मचारी व पेन्शनधारक कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकाचे अंदाजे अनुक्रमे छत्तीस पॉईंट सत्तावन्न लाख दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी तेहतीस पॉईंट एक्क्याण्णव लाख दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी आहेत. संरक्ष संरक्षण कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी याचा लाभ होणार आहे असे नमूद करण्यात आले. डी प्रश्न, आठव्या वेतन आयोग सीपीसी सीपीसीच्या शिफारसीच्या अंमलबजावणीमुळे सरकारवरील आर्थिक लाभ वाढण्याची शक्यता आहे काय? त्यातच ई प्रश्न विचारला असल्यास त्याची तपशील द्या. डी आणि ई प्रश्नाचे उत्तर. उत्तर प्रश्नाच्या अनुषंगाने देताना अर्थमंत्र्यांनी नमूद केले की, की आठव्या वेतन आयोग हा केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारसीचा आर्थिक परिणाम कळेल. एखाद्या आयोगाचा के एखाद्या किंवा एखाद्या आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी केल्या आणि एकदा आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी केल्यानंतर आयोगाने केलेल्या सरकारने स्वीकारल्या तेव्हा सर्व बाबी स्पष्ट होईल असे नमूद करण्यात आले. एक प्रश्न, आठवा सीपीसी राजकोषीय धोरण व सरकारी खर्चावरील परिणाम परिणामाचे मूल्यांकन करण्यासाठी सरकारने कोणता अभ्यास केला आहे किंवा कर्मचारी संघटना, साम पेन्शनधारक आणि इतर भागधारकांशी सल्ला मसलत केले आहे का? या प्रश्नाचे उत्तर प्रमुख भागधारकाकडून संदर्भ अटीसही इन अटी अटीवरील इनपुटसह मागण्यात आला आहे. संरक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय, कार्मिक व प्रशिक्षण विभाग व राज्य सरकारकडून आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात सीपीसीच्या शिफारसी आठव्या सीपीसीने केल्या आहेत आणि सरकारने स्वीकारला तरच सीपीएससीच्या प्रभावाने मूल्य मूल्यमापन केले जाऊ शकते असे नमूद करण्यात आले. आणि जे लोकसभेमध्ये प्रश्न उत्तर झाले त्या सर्व प्रश्न उत्तराची येथे हे हा पुरावा आहे आणि या संदर्भातला हा महत्वाचा मुद्दा आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.